एस टी चालकांना अपघात टाळल्यास प्रोत्साहन योजना, वीस हजारापर्यंतची रक्कम. पाच वर्षापूर्वी बंद करण्यात आलेल्या एस टी महामंडळाची अपघातविरहित सेवा बक्षीस योजना पुन्हा सुरू करण्यात आली आहे. अपघाताचे प्रमाण कमी व्हावे व चालकांना प्रोत्साहन मिळावे म्हणून या योजनेच्या माध्यमातून चालकांना वीस हजार रुपयापर्यंतचं बक्षीस जिंकण्याची संधी आहे. एक एप्रिल ते एकतीस मार्च असा या योजनेचा कालावधी राहणार आहे. यासाठी चालकांना दोनशे साठ दिवस विना अपघात सेवा द्यावी लागणार आहे. एस टी बसला अपघाताच्या संख्येत दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात मोठी वाढ झाली आहे. शिवाय अपघात नुकसान भरपाईची रक्कमही वाढली आहे. तसेच एस टीची प्रतिमा नकारात्मक होऊ लागली म्हणून अपघात टाळण्याच्या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. वर्धापन दिनी गौरव. अपघातविरहित सेवा देऊन बक्षीसकरिता पात्र ठरलेल्या चालकांना महामंडळाचा वर्धापन दिन एक जून किंवा पंधरा ऑगस्ट रोजी बक्षीस देऊन गौरव केला जाणार आहे. बक्षिसाचे असे आहेत टप्पे. अपघातविरहित सेवा देणाऱ्या चालकांसाठी बक्षिसाचे विविध टप्पे पाडण्यात आले आहेत. चालकांनी एक वर्षात दोनशे साठ दिवस स्टेअरिंगवर ड्युटी अपघातविरहित सेवा दिल्यास पंधराशे रुपये बक्षीस मिळणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसची गणना एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस राहणार आहे. पाच वर्ष अपघातविरहित सेवा देणाऱ्या चालकांना पाच हजार रुपये, दहा वर्षे सेवा करणाऱ्या चालकांना दहा हजार रुपये आणि पंधरा वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपये आणि वीस वर्ष अपघातविरहित सेवा देणाऱ्या चालकांना वीस हजार रुपये बक्षीस दिले जाणार आहे. या प्रोत्साहन भत्त्यामुळे अपघाताचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल असे प्रशासनाचे म्हणणे आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.